महाविकास आघाडीचे उमेदवार श्री. राजन बाबुराव विचारे यांची प्रचार फेरी. आज मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता राजन विचारे यांच्या प्रचारासाठी रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. चंदनवाडी शाखा – महानगरपालिका चौक – उजवीकडे चंदन मित्र मंडळ – नुरीबाबा दर्गा रोड – मखमली तलाव – सेंट जॉन स्कूल – धर्मवीर आनंद दिघे साहेब पुतळा – जैन मंदिर – टेंभी नाका – डावीकडे धोबी आळ – आंबेडकर रोड – मनोहरपाडा – गावदेवी मंदिर – नगर – हंसनगर – सिद्धेश्वर तलाव – रमाबाई आंबेडकर नगर – नामदेववाडी – पाचपाखाडी – गुरुकुल society – general Arun open house – उजवीकडे आराधना सिनेमा – हरिनिवास सर्कल – बेडेकर शाळा – घंटाळी मंदिर – गजानन महाराज मंदिर – राम मारुती मार्गे – गोखले रोड – भास्कर कॉलनी – गोखले – नौपाडा पोलीस स्टेशन – उजवीकडे गोखले रोडने सरळ गावदेवी मंदिर – गावदेवी मैदान – प्रभात नगर – ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक रस्ता ओलांडून माटे अँड सन्स चौक – भंडारआळी कॉलेज – खारटन रोड – नागसेननगर – माता रमाबाई चौक – स्टेडियम – जय महागिरी मोहल्ला – महागिरी कोळीवाडा – शक्तीस्थळ – पोलीस लाईन संपूर्ण राबोडी परिसर – आकाशगंगा – हनुमान रुस्तमजी मार्गे – साकेत येथे समारोप झाला. या रथयात्रेला कोकणचे सुपुत्र आमदार वैभव नाईक व ठाण्यातील तिन्ही पक्षांचे उमेदवार हजर होते.
मंदार विचारे, माजी नगरसेविका स्नेहल सावंत, राष्ट्रवादीच्या विधानसभा अध्यक्ष महेंद्र पवार.
आपण पाहतोय शिवसेनेचे खासदार
त्यांच्या विनंतीला मान देऊन येत्या वीस मेला येत्या वीस मेला आपलं अमूल्य मतदान मशाली समोरील बटन दाबून राजेंद्र विचारे यांच्या पारड्यात टाका, हीच आपणास आग्रहाची.
प्रचार रॅली आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांमध्ये उत्साह पाहायला मिळतो. जागोजागी जे आहे खासदार राजन विचारे यांचं स्वागत जे आहे ते नागरिकांकडून होताना पाहायला मिळतं. वेगळा उत्साह ठाण्यामध्ये सध्या.